नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर मुख्यमंत्री लाडका भाऊ, अर्थात या योजनेला लाडका भाऊ योजना म्हणत नाही, या योजनेला म्हणतात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. आता ही योजना यापूर्वी सुद्धा 1974 पासून कार्यरत होती, फक्त तिला योग्य पद्धतीने वेगळ्या नावाने आणि एक व्यापक स्वरूपामध्ये महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी आणलेली आहे. अर्थात ही चांगलीच योजना आहे. या योजनेचा लाभ 12वी पासून ते पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार आहे. सो यामध्ये मुलाला पण आणि मुलीला पण असं दोघांनाही इथे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मग या योजनेमधले काही प्रश्न थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. त्यातला पहिला प्रश्न आहे की पात्रता काय असणार आहे, ॲपियर विद्यार्थी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतो का, त्यानंतर कागदपत्रे कोणकोणती लागतात आणि ह्या योजनेचा लाभ किती कालावधीसाठी किंवा कालावधीपर्यंत मिळणार आहे, कोणत्या कंपनीमध्ये तुम्हाला प्रशिक्षण घेण्याची संधी असणार आहे, अशा कोणत्या कंपन्या असणार आहे, कंपनी निवडताना विद्यार्थी निवडणार आहे की सरकार तुम्हाला देणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, लगेच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळ्या गोष्टींची पूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवरती इग्नाइटची टीम देणार आहे. अर्थात आपण बघणार याच्या संदर्भातला एक GR आलेला आहे, 9 जुलै 2024 चा GR आहे आणि ह्या GR मध्ये सांगितले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. आता ही जी योजना आहे ती काय नावाने ओळखली जाते, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या नावाने ओळखली जाते. आणि अर्थात सगळ्या सोशल मीडियामध्ये हिला सगळ्यांनीच नावं देऊन टाकली आणि आम्ही सुद्धा नाव दिलं आहे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना. सो अर्थात या योजनेचं नाव हे लक्षात ठेवा. आता पुढे तुम्हाला घेऊन जातो, यापूर्वी ही योजना होती का, तर यस, यापूर्वी ही योजना कार्यरत होती, फक्त तिला थोडंसं स्वरूप बदललं, व्यापकता आणली आणि ही योजना तुमच्या समोर आणली. ही योजना जर बघितलं पूर्वी रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम म्हणून ओळखली जायचे. 1974 3 डिसेंबर ही योजना ऑलरेडी होती, पण ह्या योजनेला प्रभावीपणे राबवण्यासाठी योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते आणि त्यानुसार या सरकारने या योजनेमध्ये सुधारणा घडवून आणली. जसं की काही दिवसांपूर्वी तुम्ही बघितलं असेल, सगळ्यांनाच 10,000 म्हणजे ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांनाच 10,000 रुपये मानधन देण्यात येईल अशी योजना होती, पण ज्यात अजून थोडा बदल करण्यात आला आणि 12वीचा विद्यार्थी सुद्धा यामध्ये सामील करण्यात आलेला आहे. सो त्याबद्दल थोडक्यात बघूया. आणि रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरिता ही योजना शासनाच्या विचाराधीन होती. आता या योजनेचा हेतू काय आहे, तर सिंपल योजनेचा हेतू जर बघितला, शासन निर्णयामध्ये त्यांनी पहिल्यांदाच हेतू टाकलाय. हेतू असा आहे की राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना शिक्षण तर झालंय पण कोणत्याच कंपनीमध्ये कामाचा अनुभव नसल्या कारणाने एखाद्या कंपनीमध्ये जॉब मिळत नाही. मग शिक्षण झालं या विद्यार्थ्याला, या युवाला डायरेक्टली एक अनुभव यावा यासाठी सरकारच प्रयत्न करतंय. सरकार प्रयत्न करते युवकांसाठी अनुभवाचं सर्टिफिकेट मिळावं यासाठी, आणि सरकार प्रयत्न करते जे स्टार्टअप आहे, नवीन उद्योग आहे, शासकीय उद्योग आहे, त्यांना सुद्धा प्रथमदर्शी जर रोजगार उपलब्ध करून त्यांना एम्प्लॉय उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा सरकार काम करते. म्हणजे काय, थोडक्यामध्ये कंपन्या आणि विद्यार्थी किंवा ज्याला म्हणूया आपण रोजगार, यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम म्हणजे जे एम्प्लॉई आहे, विद्यार्थी आहे आणि कंपन्या यांच्या मधला दुवा म्हणून सरकार काम बघत आहे आणि त्यासाठीच ही योजना आलेली आहे. त्यासाठी बघा, देऊन तुम्हाला कामाचा अनुभव द्यायचा आणि त्याची नोकरी मिळवण्याची क्षमता म्हणजे एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे. प्रशिक्षण संस्था किंवा कंपनी व इच्छुक उमेदवार कसे मिळणार, मग हे उमेदवार कसे मिळणार आहे, तर यासाठी मी तुम्हाला आत्ता सांगितलं की ही योजनाच्या माध्यमातून एक दुवा कंपनी आणि विद्यार्थ्यांमधला असणार आहे. बघा याचं स्वरूप काय आहे, तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, बघा कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग या विभागावरती पूर्ण जबाबदारी असणार आहे आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून बघा, हे संकेतस्थळाच्या माध्यमातून काय होणार आहे, रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जाणार आहे. ह्या दोघांना जोडण्याचं काम हे संकेतस्थळ करणार आहे. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल, तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणाऱ्या उद्योजक विभागाचे संकेतस्थळ सुलभतेने नोंदणी करता येईल. म्हणजे दोघांनाही नोंद करायची. एखादी स्टार्टअप कंपनी असेल तर तिला जर गरज असेल या रोजगारांची किंवा या उमेदवारांची, तर ते नोंद करणार. 20 किंवा 20 पेक्षा जास्त त्यांना जर उमेदवार पाहिजे असेल तर ते कंपन्या इथे नोंद करू शकतात आणि ह्या कंपनीने नोंद केल्यानंतर काही विद्यार्थी पण इथे नोंद करू शकतात. मग यांच्या आवश्यकतेनुसार, यांच्या शिक्षणानुसार ते संकेतस्थळावरून त्या त्या उमेदवारांना त्या त्या कंपन्यांमध्ये, स्टार्टअपमध्ये इथे तुम्हाला रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. आता हा रोजगार उपलब्ध करून देणार म्हणजे अर्थात इथे तुम्हाला शासनाकडूनच सॅलरी मिळणार आहे. कंपनी तुम्हाला देऊ वाटली, कंपनीला वाटलं की मला याला सॅलरी द्यायची, तर कंपनी शासनाच्या विद्यावेतना व्यतिरिक्त अजूनही कंपनी पैसे देऊ शकते त्या उमेदवाराला. आणि विशेष म्हणजे ह्या उमेदवाराला इथे अनुभव सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे. अनुभवासाठी सरकार इथे प्रयत्न करत आहे. आणि या योजनेतनं त्या मुलाला जर काम चांगलं वाटलं आणि कंपनीला त्या मुलाचं काम चांगलं वाटलं तर 6 महिन्यांनी त्या विद्यार्थ्याला परमनंट सुद्धा केलं जाऊ शकतं. त्यानंतर पुढे आहे, योजनेची पूर्ण जबाबदारी शासनाची आहे का? तर येस, योजनेची पूर्ण जबाबदारी शासन घेणार आहे. शासन कोण घेणार जबाबदारी? तर या संकेतस्थळ आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी करून घेणं, आस्थापनांची नोंदणी म्हणजे कंपन्यांची नोंदणी करून घेणं, कार्य प्रशिक्षण व्यवसाय नोंदणी करून घेणं, उपस्थिती नोंदणी म्हणजे तुमची हजेरी असेल, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी कुणावरती आहे? आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांची राहणार. अर्थात ही शासनाची जबाबदारी, शासनाचा हा विभाग आहे, ह्या विभागावरती जबाबदारी असणार आहे. कोणता विद्यार्थी अर्ज करू शकतो आणि विद्यावेतन किती मिळणार आहे? बघा, यामध्ये 12वी झालेला विद्यार्थी असेल, ITI झालेला विद्यार्थी आहे, पदविका म्हणजे डिप्लोमा झालेला विद्यार्थी असेल, पदवी झाला असेल, पदव्युत्तर पदवी झाला असेल, असे उमेदवार या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने इच्छुक असणारे उमेदवार ऑनलाईन पद्धतीने इथे नोंदणी करू शकतात. मग 12वी पास असाल आणि तुम्हाला इथे जर युवा प्रशिक्षण केंद्रामध्ये तुम्हाला लाभ घ्यायचा असेल किंवा तुम्ही नोंदवलं असेल तर तुम्हाला प्रतिमाह 6,000 वेतन मिळणार आहे. ITI किंवा पदविका डिप्लोमा असणाऱ्या 8,000 प्रतिमाह तुम्हाला इथे विद्यावेतन आहे आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी असेल तर 10,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे. आता हे विद्यावेतन सरकार तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर देणार आहे, बाकी मध्यस्थी कुणीच नाही आहे. फक्त ज्या कंपनीत तुम्ही इथे उद्योजक रोजगार म्हणून काम करणार आहे, प्रशिक्षणार्थी म्हणून काम करणार आहात, त्या कंपनीकडनं तुमची डेलीची प्रेझेंटी मात्र सरकारकडे जाणार आणि त्या बेसवर सरकार तुम्हाला इथे काय देणार आहे, विद्यावेतन देणार आहे, पहिल्या 6 महिन्यासाठी देणार आहे. त्यानंतर पुढे विचारात घेतलं विद्यावेतन कसे मिळणार आहे, मी आताच तुम्हाला सांगितलं. तर विद्यावेतन प्रशिक्षणार्थीची विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने दरमहा जमा होणार आहे. यासाठी कंपनीला काय करायचं आहे, तुमची प्रेझेंटी त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे, बरोबर. हजेरी संदर्भात तुम्हाला हे पेमेंट मिळणार आहे. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी इथे पकडली जाणार, सुट्टीचं सुद्धा तुम्हाला विद्यावेतन इथं दिलं जाणार आहे. आणि महिन्यातून पहिले 10 दिवस किंवा 10 दिवसापेक्षा जास्त तुम्ही जर अब्सेंट राहिला तर तुम्हाला विद्यावेतन इथे मिळणार नाहीये. आता इथे परत अजून एक सांगितलंय काय, विद्यावेतना व्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. म्हणजे काय, कंपनीला उद्योजक उमेदवाराला वाटलं, कंपनीला जर वाटलं की एखाद्या उमेदवाराला विद्यावेतना व्यतिरिक्त म्हणजे त्याला 10,000 मिळत आहे, 6,000 मिळत आहे, 8,000 मिळत आहे हे शासनाकडून, पण त्या कंपनीला वाटलं की मला अतिरिक्त पैसे द्यायचे तर देऊ शकतात आणि तुम्हाला ते मिळू पण शकतात. पुढे कोणत्या कंपनी यासाठी आपले नाव नोंदवू शकतात, तर कंपन्यांना सुद्धा निकष दिले बघा, कोणतीही कंपनी इथे नाव नोंदवू शकत नाही, बरोबर. त्यासाठी काय सांगितलंय, लघु आणि मध्यम स्वरूपाचा उद्योग, मोठा उद्योग असेल, स्टार्टअप असेल, सहकारी संस्था असेल, शासकीय असेल, निमशासकीय असेल, आस्थापना महामंडळ असेल, सामाजिक संस्था असेल, कंपनी कायदा 2013 नुसार सेक्शन 8 नुसार आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. मग तेवढे मनुष्यबळ 20 किंवा 20 पेक्षा जास्त असतील तरच कंपनी नोंदवू शकते, बरं. ह्या कंपन्या नोंदवू शकतात. त्या व्यतिरिक्त ह्या कंपन्यांबद्दल काय सांगितलं बघा, परत मी तुम्हाला तोच मुद्दा कंप्लीट करतो तुम्हाला. किमान 20 रोजगार देणाऱ्या आस्थापना म्हणजेच कंपन्या या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. हा एक मुद्दा महत्वाचा. या आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षण संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेच्या बद्दल म्हणजे या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना उद्योगांची यादी पुढे दिलेली आहे. बघा लक्षात घ्या की 10 लाख विद्यार्थ्यांना दरवर्षी यामार्फत काय प्रशिक्षण दिलं जाणार आहे. म्हणजेच 10 लाख विद्यार्थ्यांना सरासरी 6, 10, 8 पैकी 8,000 पकडा, 8,000 रुपये दिले जाणार आहे सरासरी 10 लाख उमेदवारांना. हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. पुढे कोणत्या कोणत्या कंपन्या यामध्ये इन्क्लूड असणार आहे तर त्याची लिस्ट त्यांनी दिलेली आहे. बघा, खाजगी सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग पण इथे इन्क्लूड आहे, नोंदणीकृत लघु मध्यम व मोठे उद्योग, शासकीय निमशासकीय आस्थापना असेल, केंद्र अथवा राज्य शासन अंतर्गत आस्थापना महामंडळ असेल, स्टार्टअप असतील, DPIIT मधील नोंदणीकृत स्टार्टअप असतील, सहकारी संस्था, जिल्हा सहकारी बँक, शेड्यूल बँक, साखर कारखाने, सूत गिरणी व सहकारी तत्वावर उद्योग पण आहे, सामाजिक संस्था, कंपनी कायदा 2013 मधील सेक्शन 8 अंतर्गत स्थापन सामाजिक संस्था पण यामध्ये, सेवा क्षेत्रातील खाजगी सार्वजनिक आस्थापना कंपन्या, उपक्रम संस्था, CA firm असेल, लॉ फर्म असेल, मीडिया असेल, NBC असेल, NSC असेल, BSc असेल, रिटेल असेल, इन्शुरन्स असेल, हॉस्पिटॅलिटी असेल, हेल्थ असेल, टॅक्सेशन असेल, लॉजिस्टिक आणि टुरिझम असेल, ह्या सगळ्या कंपन्या यामध्ये इन्क्लूड असू शकतात. खाली त्यांनी टीप दिली आहे, सदर यादी अंतिम नसून यामध्ये आवश्यकतेनुसार वाढ करण्यात येऊ शकते. पुढचा प्रश्न आहे की नाव नोंद करण्यासाठी कंपन्यांची पात्रता काय असावी? ह्या कंपन्या नाव नोंद करू शकतात, पण पात्रता काय? आता रिटेल रिसेंट चालू आहे एखादी कंपनी नाव नोंदवू शकते का? नाही. त्यासाठी काय सांगितलंय, आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा, हा पहिला मुद्दा आहे. महाराष्ट्राच्या बाहेर चालणार नाही. आस्थापना उद्योग आणि कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. नोंदणी असेल तर त्यामुळे तुम्ही जॉब करू शकता, अन्यथा नाही, म्हणजेच प्रशिक्षण घेऊ शकता, अन्यथा नाही. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान 3 वर्षापूर्वीची असावी. आस्थापना उद्योगांनी EPF, ESIC, GST, certificate of incorporation, DPIIT व उद्योग आधाराची नोंद केलेली असावी. अशाच कंपन्या या ठिकाणी आपलं नाव नोंदवू शकणार आहेत. त्यानंतर उमेदवारांची पात्रता काय असावी, कोणता उमेदवार इथे या अंतर्गत प्रशिक्षण घेऊ शकतो? तर बघा, पहिला मुद्दा आहे किमान वय 18 ते कमाल 35 असावं लागेल. 18 ते 35 वयोगटातले उमेदवार फॉर्म भरू शकतात. एखादा म्हणू शकतो सर माझं 17 वर्ष झालंय आणि 17व्या वर्षी माझं 12वी कंप्लीट झालं, तर मी करू शकतो का? सध्या ह्या नॉर्ममध्ये तसं टाकलेलं नाहीये, पण जर बदल झाला तर मी तुम्हाला सांगतोच. पण सध्या वयोमर्यादा 18 ते 35 असणार आहे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता कमीत कमी 12वी असेल, ITI असेल, पदवी किंवा डिप्लोमा असेल, पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी पात्र असणार नाही. आता एखादा उमेदवार म्हणू शकतो सर माझं 12वी झालंय, मी आता काय करतोय, मी आता MSc करतोय किंवा मी काय करतोय डिग्री करतोय, मी काय करतोय डिग्री करतोय. फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी डिग्री करतोय, त्या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे सर माझं 12वी पण झालंय, माझा डिप्लोमा पण झालाय, तर मी पात्र आहे का? येस, तुम्ही पात्र आहात.
पण इथे तुम्हाला 6 महिने इथे प्रशिक्षण घ्यायचं आहे. तुमचं शिक्षण चालू असेल तुम्हाला जमणार आहे का नाही, पण तुम्ही जर म्हणत असाल की सर डिग्री मी सोडणार आहे किंवा डिग्रीला मी जाणार नाही किंवा डिग्री काही कालासाठी मी थांबणार आहे, तर मात्र तुम्ही इथे अलाउड आहे तुम्हाला. मात्र शिक्षण जर चालू असेल, शिक्षण चालू असताना तुम्ही हे घेऊ शकत नाही. किंवा एखादा विद्यार्थी म्हणू शकतो सर माझं डिग्री अपियर आहे, मी डिग्री अपियर आहे, फॉर एक्झाम्पल मी SY ला आहे, मग डिग्रीच्या बेसवर मला 10,000 विद्यावेतन त्या प्रशिक्षणाअंतर्गत मिळू शकतं का? तर नाही, तुम्हाला 12वी किंवा डिप्लोमाच्या बेसवरती 6,000 किंवा 8,000 विद्यावेतन मिळू शकतं. डिग्री तुमची चालू आहे तर तुम्ही डिग्री किंवा ते शिक्षण कंप्लीट असेल तरच त्याचं विद्यावेतन तुम्हाला इथे मिळू शकतं. हा पण मुद्दा आवर्जून लक्षात घ्या. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असला पाहिजे, म्हणजे डोमेसाईल तुमच्याकडे असावा लागेल. उमेदवाराची आधार नोंदणी असावी, म्हणजे आधार तुमचं असावं आणि आधार मोबाईलला लिंक असावं. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तो कसा करायचा, कुठे करायचा मी पुढे सांगतोय तुम्हाला. पुढचा मुद्दा आहे योजनेचा कालावधी किती असणार आहे, तर या योजनेचा कालावधी तुम्हाला 6 महिन्यापर्यंत असणार. बघा इथे त्यांनी दिलेला आहे 6 महिन्यापर्यंत ह्या योजनेचा कालावधी तुमच्यासाठी असणार आहे. 6 महिन्यानंतर मात्र तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि ह्या योजनेचा लाभ किती वेळेस घेऊ शकता, तर एकदाच. प्रशिक्षण पूर्ण केल्याचे अनुभव प्रमाणपत्र मिळणार का? या 6 महिन्याच्या कालावधीत तुम्ही ज्या ठिकाणी हा कालावधी पूर्ण केला, ज्या कंपनीत पूर्ण केला त्या कंपनीकडून तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार, ज्या सर्टिफिकेटच्या आधारे भविष्यात तुम्हाला परमनंट जॉबसाठी अप्लाय करण्यासाठी, इंटरव्ह्यूसाठी या अनुभव प्रमाणपत्राचा उपयोग केला जाऊ शकतो. सो हे प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार आहे. हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. फॉर्म कुठे भरायचा, तर इथे बघा rojgar.mahaswayam.gov.in या ठिकाणी जाऊन पहिले रजिस्ट्रेशन करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन नंबर तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचा आहे. नंतर जसं जशा कंपन्या रजिस्टर करतील, मनुष्यबळांची मागणी करतील, त्यानुसार तुम्हाला त्या त्या ठिकाणी इथे अलोकेट केलं जाणार आहे शासनाकडनं. बघा या संदर्भात डिटेल्स माहिती अजून तुम्हाला माहिती आहे. शासनाचं हे परिपत्रक आलं होतं, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय केलंय, 5,500 कोटींची तरतूद या योजनेसाठी केली. दरवर्षी 5,500 कोटी म्हणजे फार मोठी अमाऊंट आहे. 18 ते 35 वयोगटातले उमेदवार इथे फॉर्म भरू शकतात आणि कार्य प्रशिक्षण कालावधी हा 6 महिन्यांचा असणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी 1 आणि शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी 1 असे 50,000 योजना दूत नेमणारे, ज्या योजनेची माहिती सगळ्या तळागाळातील विद्यार्थ्यांना देण्याचं काम हे योजना दूत करणार आहेत. प्रत्येक आर्थिक वर्षात 10 लाख कार्य प्रशिक्षण च्या संधी उपलब्ध होणार, म्हणजे इंटर्नशिप 10 लाख विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. खूप मोठ्या संख्येने उमेदवार इथे याचा फायदा घेऊ शकतात. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाच्या rojgar.mahaswayam.gov.in यावरती आपलं नाव लगेच, ही वेबसाईट चालू आहे, लगेच जाऊन तुम्ही नाव नोंदवायचं आहे, तुमचा रजिस्ट्रेशन ID तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचा आहे. शिकत असलेला विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकतो का? तर नाही, शिकत असलेला अपियर विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकत नाही, याचा मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे.
एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल, दोनदा घेता येत नाही. तुम्ही घेतला असेल यापूर्वी तर परत तुम्हाला घेता येणार नाही. एखादा म्हणू शकतो 12वीच्या बेसवर घेतलाय, मग आता ग्रॅज्युएशनच्या बेसवर घेऊ का? नाही, तसं पण नाही. एकदाच लाभ घेऊ शकता, कोणत्या तरी एकाच वर्गासाठी हा लाभ तुम्हाला मिळणार आहे. या संदर्भात अजून काही अडचणी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. काही प्रश्न असेल तर हा नंबर तुमच्याकडे, या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. माझा नंबर तुमच्याकडे असेल त्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच ignite academy असणार. तुर्तास थांबतो, धन्यवाद.